एक रामदादा आणि तुमच्यासारखी सामान्य जनता. ही मेरी माँ है. ही सामान्य जनता म्हणजे मेरी माँ है. आणि या सामान्य जनतेच्या विश्वासावरच मी निवडणूक लढवतोय. केवळ या सामान्य जनतेच्या विश्वासावरच मी निवडणूक लढवतोय. आणि या सामान्य जनतेची ताकद काल बघितल्यावर, माहितीये तुम्हाला गावामध्ये काल काय झालं? कधीही न घडलेली घटना, लज्जास्पद घटना. अणदूर हे राजकारणातलं माहेरघर आहे, महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू आहे. इतक्या वरच्या स्तरावरती राजकारण होत असताना सुद्धा अशी कुठलीही घटना आजपर्यंत अणदूर गावामध्ये घडली नव्हती. परंतु दुर्दैवानं काल आलेल्या हजारो लोकांच्या समोर आम्हाला लाज वाटत होती की आमच्या गावामध्ये अशा पद्धतीचं कृत्य घडलं. हे सगळं का घडलं? विरोधकांना लक्षात आले की आता सर्वसामान्य लोकांची ताकद एकजुटली आहे आणि आता आपल्या त्यांच्या पुढे काही खरं नाही. इथं पैशाचा माग सुद्धा इथं काही काम करणार नाही. आणि हे जेव्हा कळतं त्यावेळेला बॅनर फाडण्याचं काम होतं. हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा गाड्याच्या काचा फोडण्याचं काम होतं. हा सगळा प्रकार लोकांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठीच आहे. हा सगळा प्रकार लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठीच आहे. परंतु मला तुम्हा सर्वसामान्य मतदार बंधूंना नम्र आवाहन करायचंय की कुठल्याही दबावामध्ये न येता, कुठल्याही भूलथापाच्या बळी न पडता, भले यायच्या 2 दिवसामध्ये आकडे ऐकले ना, आकडे त्यांचे, हे आज इतके लाख आले आणि बाहेर निघाले, उद्या एवढे येणार आहे आणि तिकडे येणार आहेत, आणि असे सैन्य उभारलेले आहेत, सैन्य, शेकडोचे सैन्य. कशासाठी? कधी आता पैसे बाहेर येतात, आमच्या हातामध्ये पडतात आणि आम्ही नेऊन वाटतो. पण ते लाईनमध्येच आहेत अजून, अजून कोणाच्या हातात पैसे पडले नाहीत. ते कुठून आणि कशा पद्धतीने वाटतात ते त्यांचे त्यांनाच माहीत, भूमिगत पद्धतीने. हे सगळे स्ट्रॅटेजी आहेत मित्रांनो, तुम्हाला सांगतो. भले 50 लाख येऊ दे, 1 कोटी येऊ दे, 2 कोटी येऊ दे, त्याच्याने तुमच्या जीवनाचा विकास होणार आहे का? नाही. 2च दिवसामध्ये पैसे संपणार, 2 दिवस. पण 5 वर्षामध्ये परत तुम्ही त्या उमेदवाराला कुठलीच गोष्ट, कुठल्याच गोष्टीचा जाब विचारू शकणार नाही, कुठल्याच गोष्टीचा. पैसा हा कडेला जात नाही. स्वाभिमान जोपासा, विचार करा. 5 वर्ष आपल्याला योग्य सेवा कोण देऊ शकेल त्याच उमेदवाराला मतदान करा. आणि मला वाटतं केवळ एवढ्या एकाच निकषावर आज रामदादा माझ्यासोबत आहे.
हे माझं भाग्य आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली मला 5 वर्ष त्यांच्यासोबत ग्रामपंचायतमध्ये काम करायला मिळालं. मी आहे, बालाजी बाप्पा आहे. म्हणजे आम्हाला असं कधी जाणवू दिलं नाही त्यांनी की मी सरपंच आहे, तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि तुम्ही एवढं सगळं पुढं पुढं करता, नाही ते कामं घेऊन येता आणि तुम्ही मला. फक्त त्यांनी एकच सांगितलं की जे करायचं आहे ते करा, परंतु चुकीची कुठलीच गोष्ट मी सहन करणार नाही आणि कुठल्या चांगल्या गोष्टीमध्ये मी आडवं येणार नाही. शब्दामुळं, त्यांच्या या स्वभावामुळं 5 वर्षामध्ये आम्हाला मुक्तपणे ग्रामपंचायतमध्ये काम करता आलं. आणि मला आवर्जून सांगायचं आहे की बालाजी बाप्पासारखा सक्रिय सदस्य या ग्रामपंचायतला मिळाला मागच्या 5 वर्षामध्ये, जो इझिली मला वाटतं रोज एकदा तरी फेरी असते, बालाजी बाप्पाची रोज एकदा तरी फेरी असते. नाहीतर याच्यापूर्वीचे ग्रामपंचायत सदस्य होते, एकदा निवडून आले की वर्ष 2 वर्ष मग नाहीतर आपल्याला त्यांच्याकडे जायला लागेल, कुठे भेटतात. या वत्सलानगरच्या बाबतीत मी बऱ्याच वेळेला तरुण मुलांना म्हणतो की या वत्सलानगरच्या बाबतीत जो भ्रम पुढाऱ्यांच्या, राजकारणी लोकांच्या डोक्यात बसलाय की वत्सलानगर कधीही कव्हर करता येतं. कसं कव्हर करता येतं? अरे वर्षानुवर्ष या लोकांना मी बोलताना ऐकलंय, रात्रीतून वत्सलानगर कव्हर होतं, परंतु ती परिस्थिती बदलली आहे, त्याची त्यांना जाणीव नाही. वत्सलानगरचे लोक आता स्वाभिमानी झाले, वत्सलानगरचे लोक आता विचार करून मतदान करणारे झाले आणि याची प्रचिती कालच्या सभेमध्ये जे लोक होते ना त्याच्यावरून त्यांना आली आहे. मला आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करायची आहे की पुढच्या 5 वर्षाचे निकष ठेवून आपण मतदान करावं. या जिल्हा परिषद मतदारसंघाचा प्रतिनिधीमधून काम करण्याची संधी द्यावी. माझ्या नावाच्या समोर जे मशाल चिन्ह आहे ते मशाल चिन्हाचं बटन दाबून मला आपला प्रतिनिधीमधून काम करण्याची संधी द्यावी. ही संधी दिला तर एक गोष्ट रामदादांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, भले एखादी गोष्ट माझ्या हातून कमी होईल किंवा जास्त होईल, एखादं विकास काम कमी होईल किंवा जास्त होईल, पण तुमच्या तोंडून माझा मेंबर असा आहे अशा कुठल्याही पद्धतीचं घराणं येणार नाही आणि दुर्दैवानं माझ्याकडे बोट दाखवायला लागेल अशा पद्धतीचं कुठलंही काम माझ्याकडून आगामी 5 वर्षामध्ये होणार नाही, अशा पद्धतीची मी तुम्हाला ग्वाही देतो. परत एकदा आपल्या सर्वांना मी विनंती करतो की आपल्या या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व करण्याची संधी आपण मला द्यावी. येणाऱ्या शनिवारी 7 तारखेला मशाल चिन्हावरचं बटन दाबून आपण बहुसंख्य मतांनी मला निवडून द्यावं अशा पद्धतीची मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.